भीती नव्हती, पण ऑब्व्हियसली एक मनात धाकधूक असते की प्रेक्षक नवीन भूमिकेमध्ये त्यांना काय वाटेल, आवडेल की नाही. बेसिकली ॲक्च्युली यांच्या वयाची असतानाच या इंडस्ट्रीत पाऊल ठेवलं आणि तेव्हापासूनच मी बालनाटकांमध्ये काम करायला लागले. आपल्याला जे पॅशन असतं आपलं, ते करण्यासाठी आपण वेळ काढतो आणि त्याला लागणारी जी सगळी मेहनत असते ती करण्याची आपली तयारी असते.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ड्रामा ज्युनियर हा शो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतो आणि माझ्यासोबत सुंदर अशी जी होस्ट करणार आहे ती होस्ट आहे श्रेया. कशी आहेस तू?
एकदम मजेत, एकदम मजेत.
काय सांगशील की आम्ही तुला बघितलंय की ॲक्ट करताना तू ॲक्ट जेवढा एन्जॉय करते तेवढं होस्टिंग पण एन्जॉय करते?
ॲब्सल्युटली. I think हे मी आधीसुद्धा केलं आहे बऱ्याच ठिकाणी, पण एक अख्खा शो, अख्खा सीझन करण्याची माझी पहिलीच वेळ आहे.
हो, शो.
झी मराठीचा मंच मला नवीन नाही आहे. गेली 21 वर्ष ह्या वाहिनीबरोबर मी जोडलेली आहे. खूप आनंद होतो आहे. हवा येऊ द्यानंतर खरं तर सगळे प्रेक्षक म्हणत होते की आता तू टीव्हीवरती कधी दिसणार आहे. सो एक 3 एक 3.5 महिन्याचा गॅप गेला आहे आणि आपण म्हणतो की खूप फ्रेश असं काहीतरी लहान मुलांची एनर्जी आहे. पहिला पहिला लहान मुलांच्या ॲक्टिंगचा रियालिटी शो आहे. सो I think सगळ्याच नवीन गोष्टी पहिल्यांदा करताना खूप एक्साइटमेंट असते, तशीच आहे.
पण कुठेतरी श्रेयाला भीती होती का की म्हणजे चला हवा येऊ द्या इतक्या वर्ष केलं आणि आता नवीन भूमिकेत प्रेक्षकांसमोर येणार, तर प्रेक्षक कसे स्वीकारतील अशी?
नाही, भीती नव्हती, पण ऑब्व्हियसली एक मनात धाकधूक असते की प्रेक्षक नवीन भूमिकेमध्ये त्यांना काय वाटेल, आवडेल की नाही बेसिकली. सो पण I am sure की ज्या पद्धतीने आमच्या पहिल्या आठवड्याचा रिस्पॉन्स होता, त्यांना खूप आवडलेला आहे आमचा शो आणि इथून पुढे जी सगळी धमाल होणार आहे तर I am sure की ते तसंच बघत राहतील आणि त्यांचं प्रेम देत राहतील.
पण तुला हा सेट नवीन नाही, लोक इकडची मोस्टली नवीन नाही आहेत, बट असं तू जेव्हा चला हवा येऊ द्या सोडणार हे समजल्यावर तिकडच्या सहकलाकारांच्या काय प्रतिक्रिया?
नाही, हवा येऊ द्या मी सोडलंच नाही. आम्ही एक 10 वर्षानंतर एक गॅप घेतला आहे. It's a break, it's a sabbatical. लवकरच ते पुन्हा सुरू होईल अशी माझी इच्छा आहे, व्हावं रादर. सो चला हवा येऊ द्या हे आमच्या सगळ्या टीमनी मिळून आम्ही थांबलो. एक 10 वर्षानंतर जी आरामाची, विश्रांतीची गरज होती, तो हा ब्रेक होता. सोडलं आम्ही कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे कार्यक्रमाने ब्रेक घेतल्यानंतर प्रत्येक जणांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नवीन कामं घेतली, तसे सगळेच ॲक्टर्स करतात. मी थोडासा तो ब्रेक एन्जॉय केला म्हणून मी 3-3.5 महिने ॲब्सल्युटली कुठेच दिसले नाही आणि here I am back again.
पण आता एक हॉटेल इंडस्ट्रीत करते, इथे शूटिंगसाठी येणं किती तारेवरची कसरत आहे.
ॲब्सल्युटली. I think आपल्याला जे पॅशन असतं आपलं, ते करण्यासाठी आपण वेळ काढतो आणि त्याला लागणारी जी सगळी मेहनत असते ती करण्याची आपली तयारी असते. सो तिथे माझे 2 पार्टनर्स आहेत, सो ते इक्वली मला मदत करतात जेव्हा मी नसते तेव्हा. त्याच्यामुळे ती एक बाजू सांभाळली जाते जेव्हा मी बिझी असते आणि जेव्हा मी नसते तेव्हा मी तिथे असते. सो तारेवरची कसरत नाही म्हणणार मी, ह्या दोन्ही गोष्टी माझ्या पॅशन आहेत, त्याच्यामुळे मी त्या तितक्याच एक्साइटमेंटनी आणि आनंदाने, प्रेमाने करते.
इथे लहान मुलांमध्ये बागडताना कुठेतरी श्रेया कोणात तरी अशी दिसते का?
हो, इनफॅक्ट सगळ्यांमध्येच, कारण मी एक्झॅक्टली ह्यांच्या वयाची असतानाच या इंडस्ट्रीत पाऊल ठेवलं आणि तेव्हापासूनच मी बालनाटकांमध्ये काम करायला लागले. त्याच्यामुळे ते सगळं मला एक नॉस्टॅल्जिया होतो, सगळे जुने दिवस आठवतात. पण ही मुलं अप्रतिम आहेत, खूप एनर्जेटिक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप डिसिप्लिन्ड आहेत, खूप हुशार आहेत आणि त्यांना त्यांचं काम चोख येतं. आणि जी एकदम छोटू आहेत ती तर म्हणजे काय, त्यांच्याकडनं पण खरं तर आम्हाला इतकं शिकण्यासारखं आहे की 3, 3.5, 4 वर्षाच्या मुलांची पाठांतरं, त्यांचा stage presence, absolutely no stage fright, ते बघूनच मला असं वाटतं की ही किती कमाल गोष्ट आहे. आणि जी मुलं हे करू पाहतायत किंवा असं त्यांची काही करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी तर हे सगळे I am sure they are going to be an inspiration. यांच्याकडनं शिकण्यासारखंच खूप आहे.
पण श्रेया शाळेत कशी होती?
मी शाळेत खूप आगाऊ नव्हते. मी खूप चांगलं बाळ होते, त्याच्यामुळे फार मस्तीखोर वगैरे हे सगळं मी कधी केलं नाही. पण शाळेच्या सुद्धा स्पर्धांमध्ये मी भाग घ्यायचे, तेव्हाही मी नाटकात कामं करत होते. सो मी बऱ्यापैकी ह्यांच्यासारखीच होते.
श्रेया, कधी तुला आठवतो का तुझा पहिला ऍक्ट आणि त्याच्यावर तुला मिळालेला कॉम्प्लिमेंट?
ॲब्सल्युटली. मी 8 वर्षाची असताना पहिल्यांदा कमर्शियल थिएटर म्हणजे बालरंगभूमीवरती काम केलं आणि तेव्हापासनं छोट्या मोठ्या प्रमाणात कौतुक होतच होतं, कारण का ती करायची इच्छा होती, मेहनत करण्याची तयारी होती, तर खूप तेव्हा कौतुक झालं आणि I think म्हणूनच वेळोवेळी चांगलं वाईट सांगितलं गेलं, म्हणून इतका मोठा प्रवास आज मी करू शकले.
खूप छान दिसते आजच्या लुकमधले. श्रेयाच्या जवळचं असं काय आहे?
सगळंच I think जेव्हा आपण काहीही आपण म्हणतो भारतीय वेशातलं काहीही परिधान करतो तेव्हा आपल्याला छान वाटतं. सो आषाढी एकादशी निमित्तचा आज आमचा हा स्पेशल एपिसोड आहे. सो थोडंसं इंडो वेस्टर्न आहे, पण गजरे आहेत, नथ आहे, चंद्रकोर आहे, त्यामुळे खूप अमेझिंग वाटतं.
पण प्रत्येक लुकमध्ये एक श्रेया टच काय असणार?
मला असं वाटतं की जे आपण घालतो ते आपण ओन करणं खूप गरजेचं असतं. मग ते काही असलं तरी ते छान दिसतं. त्याच्यामुळे कॉन्फिडेंटली अगदी आपण साधा सलवार कुर्ता जरी घातलेला असेल किंवा अगदी एखादी साधी साडी घातलेली असेल किंवा एकदम असं खूप छान तयार झालेलो असलो तरी आपण जे घालतो ते ओन करणं आणि कॉन्फिडन्सनी आनंद बेसिकली आपल्या मनात असला की आपण घातलेलं काहीही छान दिसतं असं मला वाटतं.
श्रेयाला जर विचारलं की तुला जज करताना असं जज करताना किंवा होस्ट करताना असं कोण आवडतं किंवा तू होस्ट आता सध्या करते तर तू कोणाला आदर्श ठेवतेस?
मला वाटतं की खूप जणांनी आपल्याकडे अँकरिंग आणि नॉन फिक्शन शोच्या होस्टचे इतके काय आपण म्हणतो की बेंचमार्क करून ठेवले आहेत, तर सगळ्यांकडनं थोडं थोडं छान घेण्याचा मी प्रयत्न करते. So I wouldn't point out one favourite, पण झी मराठीच्याच अनेक कार्यक्रमांचं मी सुद्धा अधूनमधून अँकरिंग करत असल्यामुळे तो अनुभव पाठीशी होताच. सो I think या.
तू मिमिक्री खूप छान करते, तर आम्ही असं बोललो की श्रेया आता माझ्यासोबत 4-5 वर्षाची वगैरे आहे, तर प्रेक्षकांना काय करून दाखवशील एक ड्रामा?
आम्ही तर तुला सांगेन की आमच्या कार्यक्रमामध्ये आता खरोखरच 4-5 वर्षाची मुलं आहेत, तर तुला मिमिक्रीची गरजच नाही, तू त्यांनाच बघ. <laughs>
प्रेक्षकांना काय?
मी प्रेक्षकांना तेच सांगेन की पुन्हा एकदा झी मराठी एका नवीन कार्यक्रमातनं आम्हाला सगळ्यांना तुमच्यासमोर आणतंय. एक नवीन प्रयत्न आहे. पहिल्यांदाच लहान मुलांचा ॲक्टिंग रियालिटी शो टीव्हीवरती येतोय मराठीमध्ये, तेव्हा तुम्ही नक्की बघा, आमच्या सगळ्या मुलांना प्रेम द्या आणि आवडलं तर नक्की सांगा, जे नाही आवडलं ते सुद्धा सांगा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.